नमस्कार, अमृत आयुर्वेदालयामध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण शेताच्या बांधावर, रस्त्याच्या कडेला अगदी सहजपणे कुठेही उपलब्ध होणारा आघाडा व त्याचे औषधी गुणधर्म जाणून घेणार आहोत. असेच नवनवीन आयुर्वेदाविषयी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्रावण भाद्रपद महिन्यात पूजेमध्ये आघाड्याला खूप महत्त्व आहे, पण त्याचबरोबर त्याचे अनेक औषधी उपयोग देखील आहेत. साधी दिसणारी ही वनस्पती तुम्हाला तुमच्या अनेक व्याधींपासून नक्कीच मुक्त करेल. आघाड्याच्या पानांचा काढा बनवून जर आपण घेतला तर पोट साफ होण्यास मदत होते. त्याचबरोबर चेहऱ्यावर पिंपल्स, डाग, खड्डे, कोणत्याही प्रकारच्या त्वचेची समस्या याने दूर होते. आघाड्याच्या पानांची पेस्ट खाज, खरूज, फंगल इन्फेक्शन झालेल्या ठिकाणी जर लावली तर कोणतेही औषध न वापरता लवकर बरा होण्यास मदत होते. आघाड्याची 4-5 पाने स्वच्छ धुवून पाण्यात उकळून आपण ते घेऊ शकतो किंवा पानांचा रस 2 चमचे तसाही घेऊ शकतो. आघाड्याच्या रसामुळे अपचन तसेच ॲसिडिटीचा त्रास दूर होतो. दात दुखणे किंवा हिरड्यांना सूज आली असेल तर आघाड्याची काडी घेऊन दातांवर चांगली चोळावी. त्यासोबतच त्याचा रस काढून दात हिरड्यांवर देखील चोळू शकता. काही वेळातच आराम मिळतो. आपण आघाड्याच्या पानांची भाजी देखील बनवून खाऊ शकतो. खोकला जर येत असेल तर कोवळी पाने खाल्ल्यास खोकला कमी होतो. यासोबतच डोकेदुखीमध्ये सुद्धा आराम मिळतो. जर तुम्हाला डोळ्यांच्या काही समस्या असतील, आग होणे, डोळ्यांना खाज येणे, डोळे दुखणे, जळजळणे आणि अजून अनेक समस्या, यावर आघाड्याचे कोवळे पान स्वच्छ धुवून त्याचा रस काढून 2 थेंब रस डोळ्यात टाकायचा, त्यामध्ये सुद्धा नक्कीच आराम मिळतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.